बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची घोषणा. बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याची अधिकृत घोषणा संयुक्त पत्रकार परिषदेत केली. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यात झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर ही आघाडी अधिकृत करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या होम टाउन असलेल्या बुलढाण्यात दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सोबतच लढण्याचे निश्चित केले. महाविकास आघाडीतही जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका एकत्र लढवण्याबाबत तत्व सहमती झाल्याचे सांगण्यात आले. काँग्रेसच्या वाट्याला मिळालेल्या जागांपैकी काही सन्मानजनक जागा वंचित बहुजन आघाडीला देण्याबाबतही चर्चा झाल्याचे स्पष्ट करण्यात आले. पत्रकार परिषदेला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सविता मुंडे यांच्यासह दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India News 1 Marathi.
काही दिवसांच्या आधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन दादा सपकाळ हे भेटले होते आणि त्यांनी महाराष्ट्रभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जातीयवादी पक्ष जे आहेत, जे धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून फोडा आणि झोडाचं राजकारण करतात, त्यांना बाजूला ठेवण्यासाठी एकत्र येण्याची विनंती केली होती. आणि त्या दोघांची झालेली जी चर्चा आहे त्याला अनुषंगून आदरणीय बाळासाहेब यांनी वंचितच्या बुलढाणा जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत त्यांना सूचना दिल्या आणि आम्हाला देखील प्रदेशाध्यक्षांनी आमच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही आघाडी होण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या 2-4 बैठका झाल्या आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने आज एकत्रितरित्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढण्याचा निर्णय बहुजन वंचित आघाडी आणि काँग्रेस यांनी घेतलेला आहे. महाविकास आघाडी जी आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, पवार गट आणि उद्धव साहेबांची सेना यांच्यामध्ये जी महाविकास आघाडी आहे ती कायम राहत काँग्रेस आणि वंचित अशा पद्धतीने एकत्र येण्याचा हा निर्णय अत्यंत आगळावेगळा निर्णय आणि दूरगामी परिणाम करणारा हा निर्णय आहे. निश्चितपणे येत्या काळामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे निकाल बदलण्याची क्षमता आजच्या या निर्णयामध्ये आहे आणि त्यामुळं हे दोन्ही पक्ष पुढच्या निवडणुका एकत्रितरित्या लढतील आणि हा बुलढाणा पॅटर्न निश्चितपणे संपूर्ण राज्यभर देखील जाईल.
आज बुलढाणा जिल्हा येथे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची परवा झालेल्या नांदेडच्या धर्तीवर हर्षवर्धन भाऊ सपकाळ आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आमची चर्चा झाली आणि सन्मानाने आमची ही युती आज तुमच्यासमोर आम्ही डिक्लेअर केली आहे. मला ही जी पंचायत राजची निवडणूक असते ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की ताई आपण कुणासोबत तरी गेलं पाहिजे आणि ते म्हणजे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराची जी विचारसरणी असेल ती काँग्रेसची जुनीच विचारसरणी आहे आणि काँग्रेसचा आणि वंचित बहुजन आघाडीचा मतदारसुद्धा एकच आहे आणि त्यामुळे ही आघाडी करण्यासाठी आमच्या वरच्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या अध्यक्षांनी पुढाकार घेतला आणि आमच्यावर ते सोपवलं आणि सकारात्मक अशी आमची ही युती झाली आहे. खरं पाहिलं तर जे जातीवादी धोरण सध्या मतदारांमध्ये पसरवले जात आहे आणि जे प्रचंड पैशाचा पाऊस मतदारावर पडत आहे त्या निवडणुकीपासून दूर होऊन कुठंतरी शाहू फुले आंबेडकर विचाराच्या विचाराने मतदारांनी एकत्र यावं असं मी काँग्रेसच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करते. हे सरकार आताच तुम्ही पाहिलं असेल बिहारमध्ये 10,000 रुपये प्रत्येक महिलेला देऊन 1 लाख रुपये परत तुमच्या व्यवसायासाठी देऊ, तर हे फोल असे समीकरणं सत्तेत येण्यासाठी BJPनं ठरवले आणि त्या फोल समीकरणाला उघडं करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस काम करेल हेच सांगते आणि परत एकदा त्यांना आवाहन करते की युतीला मतदान करून सत्तेत आणण्याचा प्रयत्न करावा.